डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. आज संगमनेर नगर परिषद निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडली आहे. एक दोन ठिकाणी बाचाबाची आणि तणाव निर्माण झाला होता. बाकी सर्वत्र मतदान शांततेत पार पडलंय. आज सकाळी मतदान केंद्रांवर शुकशुकाट पाहायला मिळाला. काही ठिकाणी थोडी गर्दी होती तर काही ठिकाणी मतदान केंद्रे ओस पडली होती. दुपारी चार नंतर मात्र शहरातील अनेक मतदान केंद्रांवर मतदारांची मोठी गर्दी झाली. मतदान करण्याची शेवटची वेळ जरी साडेपाचची असली तरी मतदान केंद्रामध्ये साडेपाच पर्यंत आलेल्यांची संख्या लक्षणीय होती. त्यामुळं साडेपाच नंतर देखील मतदानासाठी लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. तर अनेक जण नियमानुसार मतदानापासून वंचित राहिलेत. वेळेत उपस्थित असलेल्या मतदारांचं मतदान रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. संपूर्ण दिवसभर निवडणूक प्रक्रिया अत्यंत शांततेत आणि व्यवस्थित पार पडली अशी माहिती प्रशासनाकडून दिली गेली आहे. आता सर्वांचं लक्ष निकालाकडे लागलंय. नगराध्यक्ष आणि नगरसेवक या दोनही पदांचं भवितव्य मतपेटीत बंद झालंय. मात्र अजून तीन प्रभागामधील मतदान हे वीस डिसेंबरला होणार आहे. यामध्ये प्रभाग एक ब, प्रभाग दोन ब आणि प्रभाग पंधरा ब यांच्यासाठीच्या मतदानाचा यात समावेश आहे. मतदारांनी कोणाला कौल दिलाय? संगमनेर सेवा समिती की राष्ट्रवादी शिवसेना आरपीआय युती, हे निकालानंतर स्पष्ट होणार आहे आणि हा निकाल एकवीस डिसेंबरपर्यंत लांबणीवर गेलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.